जय श्री कृष्ण. नमस्कार मंडळी, स्वरांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. धुलीवंदन विशेष श्रीकृष्णाची सुंदर गवळण ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व आवडल्यास कमेंट करा. धन्यवाद. होळीचं सोंग घेऊन, होळीचं सोंग घेऊन लावू नको लाडी गोडी, रंग नको टाकू माझी भिजेल कोरी साडी, रंग नको टाकू माझी भिजेल कोरी साडी. होळीचं सोंग घेऊन, होळीचं सोंग घेऊन लावू नको लाडी गोडी, रंग नको टाकू माझी भिजेल कोरी साडी, रंग नको टाकू माझी भिजेल कोरी साडी. होळीचं सोंग घेऊन. खेळ कृष्णाचा सांगू नको तू मला, खेळ कृष्णाचा सांगू नको तू मला, गोडी गोडी न लावू नको रे लळा. हो पाठीशी माझ्या येऊन, पाठीशी माझ्या येऊन करू नको रे खोडी, रंग नको टाकू माझी भिजेल कोरी साडी, रंग नको टाकू माझी भिजेल कोरी साडी. होळीचं सोंग घेऊन, होळीचं सोंग घेऊन लावू नको लाडी गोडी, रंग नको टाकू माझी भिजेल कोरी साडी, रंग नको टाकू माझी भिजेल कोरी साडी. होळीचं सोंग घेऊन. सारी काया तुला अर्पिली मी जरी, सारी काया तुला अर्पिली मी जरी, तरी का रे तू करशी अशी मस्करी. हो नादाला तुझ्या लागून, नादाला तुझ्या लागून होईन मी रे वेडी, रंग नको टाकू माझी भिजेल कोरी साडी, रंग नको टाकू माझी भिजेल कोरी साडी. होळीचं सोंग घेऊन, होळीचं सोंग घेऊन लावू नको लाडी गोडी, रंग नको टाकू माझी भिजेल कोरी साडी, रंग नको टाकू माझी भिजेल कोरी साडी. होळीचं सोंग घेऊन.
जाऊ दे ना मला पुरी झाली मजा, जाऊ दे ना मला पुरी झाली मजा, जोडीते हात मी पाया पडते तुझ्या. हो ओठाची माझ्या लाली, ओठाची माझ्या लाली देईन तुझला थोडी, रंग नको टाकू माझी भिजेल कोरी साडी, रंग नको टाकू माझी भिजेल कोरी साडी. होळीचं सोंग घेऊन, होळीचं सोंग घेऊन लावू नको लाडी गोडी, रंग नको टाकू माझी भिजेल कोरी साडी, रंग नको टाकू माझी भिजेल कोरी साडी, रंग नको टाकू माझी भिजेल कोरी साडी. जय श्री कृष्ण. धन्यवाद.